घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
आम्ही आता पहिल्यापासून ठरवलं आहे की टीका करण्यापेक्षा आम्ही विकासाचं विजन घेऊन लोकांच्या समोर जाऊ. पालकमंत्री काय म्हणतात इकडे आम्ही लक्ष द्यायचं ठरवलं नाही. आम्ही आमचा फोकस एकच आहे की आमची आघाडी या ठिकाणी आली पाहिजे, बहुमताने आली पाहिजे आणि त्या माध्यमातून लोकांना आम्ही आवाहन करतो की विकासासाठी आणि इथल्या पुढच्या डेव्हलपमेंटसाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करा, अशा प्रकारची विनंती आम्ही सगळ्यांना करतो. मला आज तरी काय आम्ही सगळ्यांनी ठरवले की आता लोकांनीच निवडणुकी हातात घेतली आहे, तर इथं तर आम्हाला मला काही गरज वाटत नाही. आजच जवळपास नगराध्यक्ष आणि किती उमेदवार हे तुम्हाला येणाऱ्या 2 दिवसात आम्ही सांगू. आमची या ठिकाणी लोकांनी या ठिकाणी इतकं उत्स्फूर्त, म्हणजे बघा काल आपण सगळे होतात, हरण्याची नुसती भेट होती एका घराला, लोकांनी कसं घराणा केला आपण बघितला. 3 नंबर वॉर्डात फक्त इथून जायच्या पूर्वी एक 10 मिनिटं त्यांना निरोप दिला, स्वतःहून लोक त्या ठिकाणी आले. आत्ताच आमचे सहकारी बोलले की 90चं वातावरण दिसतं आणि खरोखरच लोकांनी एक राणे साहेबांनंतरचं ह्या जिल्ह्यात फुलणारं नेतृत्व ह्या दृष्टिकोनातून ते निलेश राणेकडे बघतात आणि म्हणून सगळ्या ठिकाणी आत्ताच्या निवडणुकीचं आकर्षण निलेश राणे झाले, सगळे स्वतःहून त्या ठिकाणी येत आहेत. काल पण आपण बघितलं मिटिंग संपल्यानंतर सुद्धा त्यांना लोक किती भेटायला तिथे थांबले. आत्ता सुद्धा सगळ्या वार्डातून मागणी यायला लागली की आम्हाला 10-10 मिनिटासाठी निलेश राणे द्या. आज सुद्धा वार्ड नंबर 2, वार्ड नंबर 1 आज निलेश राणे ह्या वार्डामध्ये जातो. ते आपला प्रचार करून सुद्धा जास्तीत जास्त वेळ कणकवलीसाठी त्यांनी द्यायचं ठरवलेलं आहे, त्यामुळे ते या वार्डात जातील. त्यामुळे ही निवडणूक निलेश राणे असतील, उदय सामंत असतील, त्यांच्यामुळे सोपी झाली आहे. आम्हाला अजून आले तर आनंदच आहे, पण आम्ही कोणाची मागणी केलेली या ठिकाणी नाही आहे. आम्हाला हे जे लोक आहेत ते पुरेसे आहेत.
2 दिवसापूर्वी आणि काल दोन्ही वेळी आमदार निलेश राणे यांनी असे एक माहिती दिलेली की नगराध्यक्ष पदाचे भाजपचे उमेदवार नलावडेंच्या घरावरती 169 मतांची त्या प्रभागामध्ये जादाची नोंद आहे. त्या संदर्भात आपण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची भेट घेणार. 2 वेळा वक्तव्य करूनही आजपर्यंत निलेश राणे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचले आहेत नाही किंवा आले आहेत नाही, तर केव्हा नेमकी भेट होईल?
बघा, लेखी त्यांच्याकडे त्यांच्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे आजच संध्याकाळी त्यांना भेटतील आणि पुढची जी आहे ती कारवाई करायला भाग पडेल.
सर, उदय सामंत यांनी काल निधीसाठी पालकमंत्र्यांकडे जाऊ असं म्हणाले आहेत. त्यामुळे बायपासपेक्षा पालकमंत्र्यांना मतदान करा, चाव्या माझ्या खिशात आहेत असं पालकमंत्र्यांनी सावंतवाडीत म्हटलंय.
काल उदय सामंत बोलले, सुतोवाच केलंय की पालकमंत्री इथे शिंदे गटाचा होणार, निलेश राणे होतील. काल त्यांच्या वाक्यातून तेच सुतोवाच की तुम्हाला पालकमंत्री म्हणजे निलेश राणेंच्याच बाबतीत सुतोवाच केलेला आहे उदय सामंतांनी. उद्या ज्यावेळी मी मगाशीच बोललो, काही आता ज्यावेळी बदल होतील त्यावेळी त्या बदलातून आमची सगळ्यांची मागणी आहे आणि आम्हाला खात्री आहे की निलेश राणेंना नेतृत्व करायला मिळेल.
पालकमंत्री बदलला असं.
आम्ही बदला म्हणून सांगत नाही, नेतृत्व करायला त्यांना मिळेल, बदलायचं लगेच आमच्या हातात नाही, ते मुख्यमंत्री ठरवतील. पण जी काही मागणी आहे, जो काही ठरलेलं आहे शिंदे गटामध्ये काही लोकांना संधी द्यायची, त्याच्यात निलेश राणे आहेत, केसरकर आहेत, पण आमची सगळ्यांची मागणी निलेश राणेंना दिलं तर एक चांगलं युवा नेतृत्व पुढे येईल, सगळ्यांना धरून चालेल, सगळ्यांना या ठिकाणी एक विकासाला एक वेगळी चालना या जिल्ह्याला मिळेल, अशी आमची मागणी आहे.
साहेब, राज्यात भाजपा शिवसेना महायुती आहे, त्यामध्ये सिंधुदुर्गाचे पालकमंत्री बदलाच्या हालचाली चालू झाल्या आहेत का?
नाही, ते मला माहीत नाही, पण कालच्या उदय सामंतांच्या वक्तव्यावरून त्यांनी जे काल विधान केलं ते विधान असं केलंय की आमचे पालकमंत्री येतील आणि दुसरं ते तर होईलच, पण एकनाथ शिंदे साहेबांनी पहिल्यांदाच सांगितलंय की ज्या ज्या नगरपालिका आहेत त्या नगरपालिकेत जेवढा निधी तुम्ही मागाल तो द्यायला मी बसलोय म्हणून आम्हाला पहिल्यांदा मार्गदर्शन करताना ज्यांच्या ज्यांच्याकडे जबाबदारी दिली त्यांना त्यांनी सांगितलं आणि तशा प्रकारचे पैसे यायला सुरुवात झाली जिल्ह्यात. जसं 27 कोटी रुपये कुडाळच्या नगरपालिकेची नवीन बिल्डिंग आणि कॉम्प्लेक्स बांधण्यासाठी दिले, आता मंजूर झाले. जसं 13 कोटी रुपये मामासाहेब वरेकर नाट्यगृहासाठी केले किंवा MIDCचा जो रस्ता करण्यासाठी केले. आज बघा, म्हणजे हे फरक दिसायला लागले, तोच फरक उद्या कणकवलीत दिसेल. निलेश राणे आणि उदय सामंत यांनी जबाबदारी घेतल्यामुळे कणकवली 100% तुम्हाला वर्षाच्या आत फरक झालेला मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.